पवन सुत हनुमान महाराज की जय.
भद्री व्याघ्र चर्मात समग्र हिनक पूजा युक्त सिंहासनी विराजित वरसनार्थ श्रीराम.
असो एक कथेला असणाऱ्या सुरुवात अगोदर असणाऱ्या गणेश गणपतीला असणाऱ्या वंदन करून आणि या जमलेल्या असणाऱ्या भावभक्ताला असणाऱ्या यांच्या बी नतमस्तक होऊन असणारा कथेला असणारा सुरुवात करू लागलेला आहे. आणि प्रभू रामचंद्राचा अभिषेक असणारा होणार आहे. याच्याकरता आपण काय करतो, त्या जगताला सत्यनामच्या पूजेला जे सामान आणतो याच प्रमाणे असणारा आणि तो सामान आणायला आणि तो सगळेजण असणार आहे आणि तो पाठवलेला आहे.
सुवर्ण कुंभ शत अनुशत दीर्घ वसंत वृषभ श्वेत सुवर्ण श्रृंगी शिरयुक्त वस्त्रे अतिशुद्ध.
बघा, ती शुद्ध असणारं पाणी ज्या ठिकाणी तांबण असतं आपलं, अशा ठिकाणी असणारा पाण्याचा घट असणारा भरून आणि ती सामुग्री असणारी जमून तांदूळ असणारे सुपारी असणारे आहे, अशा असणारं साहित्य आणि जमून असणाऱ्या आणि तो पूजा करता आणू लागले.
सिंधू संगम सुधा संगम गंगा यमुना त्रिवेणी संगम जय आणले पवित्र परमा रघुत्तम अभ्यासिका.
प्रभू रामचंद्राचा अभिषेक व्हायचा आहे आणि गंगा जमुना असणाऱ्या नद्या आहेत, अशा ठिकाणचं पवित्र असणारं पाणी आहे आणि तो पूजा करता प्रभू रामचंद्राच्या अभिषेकाकरता आणि तो आणलेला आहे म्हणून सांगता.
सप्तकुश सप्तमृतिका सप्त ऋषी आणले देखा चतुसमुद्रीच्या उदका अभिषेका आणले.
ज्या ब्राह्मण असणारे ऋषी आहेत, ब्राह्मण असणारे आहेत, मोठे मोठे असणारे राजा आहेत, अशा असणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या असणाऱ्या पूजा करता आणि तो जमून आणि तो येऊ लागलेले आहेत म्हणून जाऊ लागले आहेत.
श्वेत शार्दूल रथ चंद्रोपम छत्र श्वेत श्वेत चामर रत्न जडित सुशोभित व्यंजने.
बघा, ज्या ठिकाणी शोभेमान कसा दिसू लागलेला आहे, जसं आपण असणारा एखादा गणपती बसवायला लागलो त्या ठिकाणी असणारं शोभे संगीत करतो असणार पताका असणारा लावित आहे, दरवाजाला दरवाजा लावित आहेत, अशा ठिकाणी सुशोभित म्हणजे असणार दीपे असणार आणि तो शोभेमान त्या ठिकाणी असणारा मंडप असणारा दिसू लागलेला आहे आणि तो प्रभू रामचंद्राचा अभिषेकाची आणि तो तयारी करू लागले आहे.
गोरचन हरिद्र गौरव शिरच्युत पल्लव पद्म तोरणे बांधिली अति पूर्व, राज सर्व तिष्ठती.
बघा, ज्या ठिकाणी असणारा राजा आहे आणि आपल्याच सुद्धा असणारे चार कारभारी असतात आणि तो सावधगिरीने पूजा करतात आणि तोरणे असणारे बांधतात, फळामुख असणारे आणतात, कारण राजा अभिषेक होणार आहे आणि त्या राजा अभिषेकाकरता आपण कुठल्या तरी असणारे फळं चांगले घेऊन येतात, अशा प्रकारचे फळं असणारे आणि तो घेऊन आलेले आहे.
दधी मधुग्रत क्षतयुक्त पूर्ण कलास सालंकृत, अष्टकन्या दानार्थ उभ्या तिष्ठती अभिषेका.
बघा, त्या अभिषेकाच्या ठिकाणी असणारा अष्टकन्या असणार ठिकाणी आणि तो कन्या त्या ठिकाणी दान असणारा आपण एखाद्या करतो असणारा होम वेदने आहे. अशा ठिकाणी पूजा असणारी प्रभू रामचंद्राची करायची आहे. साधू संत आलेले आहेत, ऋषी लोक आलेले आहेत आणि या ठिकाणी पूजाची आणि तयारी करू लागली आहे.
मुकुट कुंडल रत मेकळा, भाऊ अंगद कंठमाळा, सिद्ध सामुग्री सकळा, ब्रह्मण मेळा तिष्ठत.
काय सांगू लागलेले आहे त्या ठिकाणी काय करणार, आपण सामुग्री जमितो किंवा गळ्यातला असणारा पुष्पहार असणारा डोईचा असणारा मग त्या ठिकाणी मुकुट असणार आहे आणि तो सगळा अलंकार असणारा बरोबर रामचंद्रला आणलेला आहे. कारण राजा अभिषेक या ठिकाणी व्हायचा राजा आणि तो अयोध्येचा असणारा प्रभू रामचंद्र आहे. अशा ठिकाणी शोभेमान त्या ठिकाणी दिसू लागलेले आहे.
बाय.